नमस्कार मित्रांनो, Raut_Goatfarm या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बघू शकता, आपल्याकडे एकदम चांगल्या क्वालिटीच्या लांबकानी पाठी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे बघा. जर अशा पाठी कोणाला खरेदी करायच्या असतील तर बुकिंग करू शकता. बुकिंग करूनच ह्या पाठी अशा मिळतील आपल्याला. आपला ॲड्रेस परभणी जिल्हा, जिंतूर. यांचं वजन जवळपास 20-22 किलो वजन आहे. यांचं वय जवळपास एक 6-7 महिन्याच्या पाठी आहेत. आदंत पाठी आहेत, लागवडी लायकीच्या पाठी आहेत पूर्ण. अशा पाठी जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये कोणाला लागत असेल तर बुकिंग करू शकता. बुकिंग करण्यासाठी फोन करा. फोन नंबर 8530640463. बघू शकता क्वालिटी वगैरे पाठीची. अशा same to same same copy अशाच पाठी बुकिंग केल्यानंतर मिळून जातील. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.